तर स्वागत आहे मित्रांनो एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आला आहे सुपर आहे इकडे थोडासा नांगायला आलेला आहे. कसा काम प्रकारे चालू आहे सुपर हायचा, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. चला तुम्हाला दाखवतो. समोरच्या बघू शकता असा व्ह्यू आहे एवढे सुपर हायचा. बघू शकता अशा प्रकारे एवढे एक रस्ता बनवलेला आहे. तर तिकडे दिसत आहे, तिकडे जाणार आहे, तिकडे काम चालू आहे. ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. चला जाऊ तिकडे कशा प्रकारे काम चालू आहे तिकडे, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर बघू शकता इकडे किती खडी जमा करून ठेवलेले आहे. बघू शकता फारूच जमा करून ठेवलेलं आहे. खतरनाक एक व्ह्यू आहे. बघू शकता अशा प्रकारे खडी इकडे आहे. तर अजून पुढे पण जायचे आहे, तर चला जाऊया आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर मित्रांनो बघू शकता इकडचा व्ह्यू कसा काय तो बघू शकता, थोडा बघू शकता खतरनाक आहे. काम चालू आहे सुपर हायचा. मित्रांनो इकडून माती घेऊन जात आहे सुपर हायसाठी. बघू शकता कशा प्रकारे काम आहे इकडे चालू, व्हिडिओमध्ये बघू शकता.